Good morning, welcome back to my new vlog. So हा जो आहे नेक्स्ट डे आहे. आम्ही मारुती दे आमच्याकडे एक प्रथा आहे, मागच्या वर्षी मी सांगितलं होतं, मारुती ओवाळायला जातात दुस पाडव्याच्या दिवशी. आधी मारुती सगळे देव वगैरे ओवाळून येतात, मग नंतरच नवऱ्याला वगैरे ओवाळलं जातं. आणि मस्त असं सग पण गर्दी प्रमाणाच्या बाहेर गर्दी असते. तरी आम्ही सहा वाज साडेसहाला गेलो होतो तरी एवढी गर्दी होती. साडेसहा पावणे सातला गेलो होतो तरी एवढी गर्दी होती. सकाळपासून गर्दी चालू असते. आणि सगळे देव वगैरे दर्शन झाले आणि त्यानंतर घरी गेलो. मग घरी पण सगळ्यांची ओवाळणी वगैरे सुरू झाली. मग सगळ्यांनी एकमेकांना ओवाळलं छान असं. आणि इथे थोडेसं आवाज खूप जास्त येत होता म्हणून मी आवाज नाही दिला आहे, व्हॉइस ओव्हर करते. इकडे ताई ताई सगळ्यांना ओवाळून घेत आहे. त्यानंतर मी ओवाळला आहे, त्या पुन्हा वहिनींनी ओवाळले, मुलांनीही, मुलांची उद्या आहे bhaubeej, सो ते नंतर ओवाळतील उद्याच्या दिवशी.
तुम्ही कुठं बोललो ओवाळायचं? मी विचारलेलं.
पैसे नाही पाहिजे तुला? साड्या घेतल्या ना तीन हजारचं काही फुकट भेटलं काय?
काहीतरी.
अजून टाकले कुठं?
ए, काय जमत का आता?
अरे असं करा टाक, काहीच होत नाही.
तेच आहे.
नाही ना, तिथे कोपऱ्यात दगड नाही. कोणाचा?
इशिता, संजयजी बाप्पा कर.
नीट ओवाळ नीट. हा बरोबर असं करायचं. हा घेऊ दे.
इथे उर्वीचा जरा मूड ऑफ झाला होता, त्यामुळे तिचे थोडंसं चाललं होतं नाटक. नंतर ती ओवाळायला आली, मग सगळ्यांना ओवाळलं तिने, पण थोडा मूड ऑफ दिसतोय तुम्हाला तिचा.
नीट उभी राह.
अगं काय
ती काय करते?
त्याच्यात ठेवते बुरा आला
अशी उभी राह.
अरे अजून एक वर्षाची होईपर्यंत अजून
इकून घ्यायचं असं.
इकडून इकडून घ्यायचं असं.
फोटो काढायचा
बाबा मला पाचशेची नोट.
पाया ठेव इथं. पाया पड.
चालू आहे सगळं.
जाऊ दे, ओवाळ तू ओवाळ, काही नाही. आता काय केलं तू? वाटी
ती तिला चांगली समज येते.
इकडून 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 इकडून
इकडून उलट उलट केलं असं असं.
असं असं घ्यायचं.
कर.
हा.
हम्म, इकडे बघा.
सगळ्यांचं छान ओवाळून झाल्यानंतर फराळ ब केलं. मस्त द बनवलं होतं फराळ. ताईने आम्ही यायच्या आधीच सगळं बनवून ठेवलं होतं. आणि त्यानंतर रात्री सगळ्यांचा प्लॅन अचानक ठरला की बाहेर हॉटेलला जायचं आहे. सो हॉटेलला आलो. आमचं नेहमीचं सत्कार हॉटेल फेमस आहे. सो आम्ही गावी आलो तर व्हेज खायचं असेल तर आम्ही सत्कार हॉटेललाच जातो आणि छान टेस्ट आहे खरंच. फक्त थोडी गर्दी असली की थोडंसं कधी कधी गोंधळ होतो आणि खूप प्रचंड गर्दी असते तिथे.
कारण की पेंट पेंट मारायच्या आधी त्याला चुना लावतो ना.
काय बोलायचं? इडा पिडा जावो बळीचं राज्य येवो.
पप्पूची खोली नाही काय? हा इथंच आहे. पप्पाला जायचं फोन तरी
इडा पिडा जाऊ बळीचा राज्य.
इकडे बघ सर, मोठा लाव तिला.
त्यानंतर हा नेक्स्ट डे आहे ज्या दिवशी bhaubeej होती तो. आणि सकाळी सगळ्यांची पोरांची bhaubeej केली, कारण की आम्हालाही सगळ्यांना जायचं होतं आमच्या माहेरी. सो त्यामुळे त्यांची सकाळी bhaubeej करून घेतली.
आता आम्ही चाललोय मम्मीच्या घरी. अं, bhaubeej आहे आज, त्यामुळे चाललोय पूर्वी आणि मी. आरती ऑलरेडी आलेली आहे, बबली नाही आली. तर आणि असा छान ड्रेस घातलाय मी साडीचा. सो त्यानंतर हा मा मम्मीच्या घरी गेले आणि दुपारी आम्ही मामाच्या घरी जाणार होतो. तिकडेच आमची bhaubeej होणार होती, कारण की मावशी वगैरे हे आलेले आहे तिकडे. सो तो व्लॉग नेक्स्ट व्लॉग असेल. आणि हा व्लॉग कसा वाटला आहे तुम्हाला मला नक्कीच सांगा. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया आपण. तोपर्यंत बाय बाय.